उठायचं आणि मला शेजारचे पैसे झाले पानसऱ्यातले, लगेच उठायचं, तुमच्या गावात फॅमिली काढून फॅन माणसं कुठल्या तरी माणसाने उठायचं आणि लगेच जायचं की मला रोपं लावायचं, असं कधी करायचं नाही. प्रॉपर त्याचा अभ्यास करायचा, दोन चार प्लॉट बघायचे, लगेच नाही करायचं. मग सांगितलं ना, सोयरीक करताना कसं चौकशी करता आमच्या, तशी चौकशी करायची व्हरायटीबद्दल आणि मगच ते सिलेक्ट करायचं, लागणार तयार करायचं. आणि विशेष म्हणजे तुमचा सत्कार राहिलेला आहे, तुम्ही सत्कार घेतला नाही, घ्यायला पाहिजे. नर्सरीबद्दल एवढंच सांगन. आणि व्हरायटीचं रोपं लागवड करताना आता इथून पुढे लागवड करताना काय करायचं आहे, 6 बाय 6 वर रोपं लावायचे किंवा 5.5 बाय 6 वर, कारण का ह्या व्हरायटीची कॅनोपी तर थोडीशी कमी आहे, कारण का ही जास्त उन्हाळ्यातली व्हरायटी सगळी कलिंगड उन्हाळ्यामध्ये येतात. पण काय होतं, सनबर्निंगचा अटॅक येतो ज्यावेळेस एप्रिल मेचा कडक उन्हाळा असतो, तर आपल्याकडे यंदा टेम्परेचर जास्त वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडीशी लागवड दाट करायची. ज्या बाकी ज्यांचे बिग साईजमध्ये व्हरायटी आहेत त्यांना लागवड 7 बाय 6 वर लावली तरी चालते, फक्त 1 फूट अंतर कमी करायचं, कारण का वरचा पाला झाकला गेला पाहिजे. कुठलाही कलिंगड इथून पुढे लावताना इथून पुढे लागवडी दाट चालतात. शक्यतो करून दक्षिण उत्तर लागवड करायची वेलीची, म्हणजे वेली एकमेकाच्या अंगावरती जात नाही. म्हणजे दक्षिण उत्तर जर लागवड केली तर पूर्वेला वेली वाढतात, पश्चिमेला वेली वाढतात. आता तुमचं रानात जर पूर्व पश्चिम असलं तर त्याला पर्याय नाही बरं का, पूर्व पश्चिम का करून घ्यायचं आणि दक्षिण उत्तर बेड सोडायचं. बेड सोडल्यानंतर पहिल्यांदा साधी सिंपल बेड सोडायची, किंवा तुम्ही ड्रिपची लाईन आखून, या समजा हा वरिंब आहे ना, त्या वरिंबेसारखं आखून घ्यायचं आणि खत टाकायचं, शेणखत टाकायचं, कोंबड खत टाकायचं, तुमचे जे काय वरखत असेल ते टाकायचं, त्या वरच्यावर रोटा मारायचा आणि नंतर बेड काढायचा. आणि तुमचं जर जवळचं कोणाचं असेल ट्रॅक्टर वगैरे तर पहिल्यांदा साधे बेड काढायचे, त्याच्यानंतर त्याच्यावरती शेणखत टाकायचं, वरखत टाकायचं, काही कोंबड खत असेल ते काय टाकायचं. उन्हाळ्यात जास्त कोंबड खत टाकायचं नाही, शेणखत आणि वरखत टाकलं तरी चालतं. तर बेसनचं काय टाकायचं काय ते आमच्या नंतर शरीर बोलतो तुम्हाला. ते खत टाकून घ्यायचे आणि त्याच्यावरती वरच्यावर ह्या वरीवरती रोटा मारायचा, म्हणजे बेडच्या निम्म्यापासून वरती, बरोबर आहे. ट्रॅक्टरवाला तुमचं ट्रेन पाहिजे चांगला, आणि व्यवस्थित रोटा मारल्यानंतर त्याच्यावर परत रिपीट बेड करायचा. बेड काढल्यानंतर चांगल्या क्वालिटीचं मल्चिंग वापरायचं, हलकं मल्चिंग वापरायचं नाही, ट्रान्सपरंट मल्चिंग वापरायचं नाही, जरा 4 पैसे जास्त जाऊन द्यायचे, जेणेकरून चांगलं मल्चिंग वापरल्यानं तुमच्या रानात परत खराब होणार नाही, नांगरटीला अडचण येणार नाही, नंतरच्या पिकाला काही अडचण येणार नाही. खराब जर तुम्ही कमी क्वालिटीचं मल्चिंग वापरलं तर ते हाय असे डेब्रस राहतात आणि नंतर ते प्रत्येक परत त्या पिकांना अडचण करतात. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचं मल्चिंग वापरायचं, ड्रीप हातरून घ्यायचं, मल्चिंग हातरायचं आणि पाणी सोडायचं. नॉर्मल पाणी गरगरीत पण तुम्ही भरून भिजू शकता बेड. आणि दुसरी एक पद्धत आहे की तुमची लाईट असेल किंवा तुम्हाला आता या शुभमच्या रानामध्ये जनरेटर इंजिन आहे थोडक्यात, ऑन the spot तुम्हाला इंजिन अवेलेबल जर काय तर तेवढं करायचं, लागण्याच्या वेळेस तात्पुरतं भाड्यानं आणायचं. आणि जर नसेल काय होतं, काही ठिकाणी बरेच शेतकरी फोन करतात, तुम्ही रोपं ह्याच तारखेला पाठवा, त्याच तारखेला पाठवा. आमचे कोळवडीचे शेतकरी बंधू आले का, त्यांनी आम्हाला 4 दिवस रोपं लेट केले.
का तर त्यांचं लाईटीचं नियोजन नाही. आता कॅनलच्या कडेचे माणसं त्यांनी जनरेटर त्यांना अवेलेबल करायला लावलं मी, आणि जनरेटर वगैरे काय अवेलेबल करायचं त्या दिवशी प्रॉपर लाईन लावून करून दुपारच्या नंतर रोप लागवड करायची. रोप लागवड करताना ट्रेच्या खालून हळूच चिमटा घेऊन रोप उपटून घ्यायचं, रोप दाबायचं आणि प्रेस करून घ्यायचं. ह्या गोष्टी काय सांगतोय, ह्या गोष्टी चुकतात, त्या अडचणी काय येतात त्या पुढे सांगतो. रोप प्रॉपर व्यवस्थित लावायचं, होल एक जणाने पाडायचं, एक जणाने रोप उपटून त्यात ठेवायचं, आणि पाठीमागे जे बाय असते ती व्यवस्थित रोप लावायचं, रोप दाबायचं. रोप जर दाबलं नाही गेलं, खाली जर रोपाच्या खाली पोकळी राहिली, एखादं जुनं तुमचं ऊस असेल किंवा ज्वारीचं काय राहिलेलं असेल किंवा कडवाळाचं मकाचं काय एखादं खोडके राहिलेलं असेल, त्याच्यावर जर रोप आलं आणि ते जर मध्ये पोकळी राहिली, कॉलिंग जर झालं, तर ज्यावेळेस झाड सेटिंगच्या काळात असतं त्यावेळेस झाडाला शॉक बसतो, म्हणजे ते स्ट्रेसमध्ये असतं. आपलं जसं का आपण जनावर वेताच्या वेळेस आपण त्याला कॅल्शियम देतो, गुळ देतो, डॉक्टर लोक सांगायचे पेंडीचा जास्त खुराक वाढवतो, का वाढवतो, तर त्याला थकवा येऊ नये किंवा त्याच्या त्या प्रेग्नन्सीच्या काळात त्या गायीला त्रास होऊ नये म्हणून कॅल्शियम वगैरे वाढवलं जातं. तसं याला पण कलिंगड खरबुजाला तुम्ही कॅल्शियम देता कधी फ्रुटिंगच्या अवस्थेत. फ्रुटिंगच्या अवस्थेत कॅल्शियम नाही द्यायचं शेतकरी बांधवांनो. कॅल्शियम हे 15व्या 16व्या दिवसापासून सुरू करायचं. झाडाला आपल्या शरीराला कॅल्शियम येतो, दूध पितो आपण, कॅल्शियम भरपूरचा पुरवठा व्हावा, आपल्या हाडामध्ये सगळं कॅल्शियम येतं, जमिनीच्या वेलीमध्ये सगळं कॅल्शियमचाच पुरवठा आहे. कार्बन नायट्रोजन रेशो जे अख्ख्या पूर्ण जगामध्ये जेवढं सगळं चाललंय ना, सगळं आपण जिवंत आहे, ते फक्त कार्बन नायट्रोजन या दोन गुणसूत्रांमुळे जिवंत आहे. आता टेक्निकली सांगायचं म्हणलं तर CN ratio जो असतो, CN ratio maintain झाला तरच सर फळधारणा होते, फुलधारणा होते, बरोबर आहे. कॅल्शियम बोरॉन गरज नाही, जमिनीला तुमच्या 0.01 म्हणजे 0.1% लागतं, म्हणजे 0.1% म्हणजे 1% सुद्धा बोरॉन लागत नाही. द्यायचं टाळा, काही गरज नाही. बोरॉन जास्त एक्सेस झालं तर खरबुजामध्ये फळ सडणं किंवा क्रॅकिंग होणे, कंपनी चांगले फळ घर सोडत नाही, ते बोरांचं जास्त प्रमाण झालं तरी पण फळ घर सोडतं. त्याच्यामुळे बोरान नियंत्रणात ठेवायचं आणि रोप लागवड व्यवस्थित करायची. रोप लागवड केल्यानंतर 1-2 ड्रेसिंग घ्यायचं, 2 ड्रेसिंग प्रॉपर झाल्यानंतर वापरलं लागतं. तर अचानक जर पाऊस आला ना मकामध्ये.